नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेली आहे गाड्यावर मिळती तशी मस्त झणझणीत आणि टेस्टी भुर्जी. रेसिपी खूप सिंपल आहे पण कमाल आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. भुर्जी बनवण्यासाठी आपल्याला पसरट भांडं वापरायचं आहे. जर असेल तर ठीक आहे किंवा नसेल तरी चालेल. मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपल्याला बटर टाकायचं आहे. बटर कम्प्लिटली ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केला तरी चालेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, पण बाकीच्या भाज्यांसाठी आपण जसा पूर्ण परतू देतो एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत, तसा न करता थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कांदा थोडासा पिंकिश झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे आणि आपण टाकलेला टोमॅटो पटकन शिजावा यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि मिरची आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि टोमॅटो छान शिजू द्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं, ते सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर अशा प्रकारच्या स्मॅशरनी किंवा कुठल्याही चमच्याने आपल्याला ते चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता आपण त्याच्यामध्ये सगळे कोरडे मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. हे मसाले आपल्याला कांद्याबरोबर छान परतून घ्यायचे आहे.
टाकलेले मसाले छान शिजावे पण करपू नये यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. ते मिक्स करायचं आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने झाकण काढून घ्यायचं, सगळं परत एकदा हलवून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये अंडी टाकून घ्यायची आहे. ही भुर्जी मी फक्त एका माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे मी 3 अंडी घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता पॅनवरती झाकण ठेवायचं आणि फक्त अर्ध्या मिनिटासाठी हे आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं आणि ते सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता परत एकदा आपल्याला स्मॅशर यूज करायचा आहे आणि भुर्जी छान बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे ती अगदी गाडीवरच्या भुर्जीसारखी होईल. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपली मस्त भुर्जी तयार झालेली आहे. आता ही जरा बाजूला ठेवायची, म्हणजे आपण पाव गरम करून घेऊया. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बटर किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते वितळलं की त्याच्यामध्ये पाव ठेवून घ्यायचा आहे. पाव दोन्ही साईडनी आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मस्त कडक बनवायचा आहे. जर आवडणार असेल तर अजून थोडंसं आपल्याला पावावरून बटर लावून घ्यायचं आहे. आणि आता हा गरम गरम पाव आणि मस्त भुर्जी आपल्याला सर्व करायची आहे. मस्त भुर्जी पाव तयार झालेला आहे आणि मी हा आता फस्त करणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारची भुर्जी नक्की बनवून पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.